आठवणींचा डोह, भाग क्रमांक 5. वाडीच्या मेंढ्या. आवरवाडीला असताना आमच्या मामाकडं खूप साऱ्या मेंढ्या होत्या. आमचे छोटे आजोबा म्हणजे गोविंदराव गिरी हे त्या मेंढ्या सांभाळत असत. आम्ही सर्वजण त्यांना नाना म्हणायचो. कधी कधी रविवारच्या सुट्टीच्या दिवशी आम्ही त्यांच्यासोबत मेंढ्याकडे जात. सकाळी मेंढ्या वाडग्यातून सोडल्या की एकामागून एक रस्त्याने त्या चालत. पुढची मेंढी ज्या मार्गाने जाईन त्या मार्गाने त्या बाकीच्या सुद्धा त्यांच्या मागं मागं चालत. मध्ये कुठं तळ्यात पाणी दिसलं की थोडंसं तोंड बुडवून त्या पाणी पित. एका मेंढीने पाणी प्यायला तोंड लावलं की बाकीच्या सगळ्या रांगेत एकामागं एक पाणी पित. आणि हे दृश्य पाहून खूप मनमोहक असं दिसायचं आणि त्यामुळं खूप मनाला आनंद वाटायचा. रस्त्याने एखादी बाभळ दिसली की नाना जवळच्या कुऱ्हाडीने त्या बाभळीच्या काही फांद्या तोडायचे आणि छोट्या छोट्या फांद्या तोडून त्या मेंढ्यांना खाऊ घालत. मेंढ्याकडे जाताना कायम त्यांच्याकडं कुऱ्हाड असायची, ती पण एकदम धारदार कुऱ्हाड. रानात जाताना नाना नेहमी त्या मेंढ्याची संवाद साधायचे आणि ते जे काय बोलतायत त्याच्याबरोबर हुकुमच त्या मेंढ्या डावीकडं किंवा उजवीकडं बरोबर चालायला लागायच्या. नानांची भाषा त्या मेंढ्याला कळायची आणि मेंढ्याची भाषा नानांना कळायची. डोंगरावर गेलं की मेंढ्या चारायला, त्यांच्या चारायला खूप वेग यायचा. मग ते छोटं छोटं गवत, टणटणी, बाबळीचा पाला किंवा कुसळ, काही झुडपं, असं सगळं जे काय समोर येईल ते त्यांचं खाद्य. काही मेंढ्या तर चक्क मातीसुद्धा खायच्या. मग एकदा डोंगरावर गेलं की वेगवेगळ्या वनस्पती, त्याचं महत्त्व नाना आम्हाला सांगत. बोट फुटलं तर काय लावायचं, बोट फुटलं तर टणटणीचा पाला पिळून लावायचा, खरचटलं जखम झाली तर पिंपळाची साल कुटून खोबऱ्याच्या तेलात मिसळून लावायची. अशा गोष्टी ते आम्हाला चालता बोलता सांगत. दुपारच्या वेळी सौ विद्या मामीने तयार करून दिलेल्या बाजरीच्या भाकरी, भाजी, चटणी, कांदा असा सगळा मेनू असत. त्यावेळी पाणी सोबत घेऊन जायची पद्धत नव्हती. जिथं पाणी मिळेल तिथं पाणी प्यायचं. मग विहिरीत पाणी, विहिरीचं पाणी शेंदून प्यायचं.
समजा पावसाळ्याचे दिवस असतील तर झऱ्यातलं पाणी प्यायचं, असं सगळं असायचं. उन्हाळ्यात कधी कधी मात्र फार पाणी प्यायची अडचण यायची. आणि माणसाचं जाऊ द्या, पण मेंढ्याला तर विहिरीतून शेंदून पाणी पाजावं लागायचं. संध्याकाळी घरी आलो की नाना मस्तपैकी त्या मेंढ्यांचं दूध काढायचे. ते दूध फार घट्ट आणि गोड. दुधाच्या दोन पट त्याच्यात पाणी टाकलं तरीसुद्धा ते एकदम घट्टच राहायचं. आणि हे दूध खूप टेस्टी, चवदार असं सगळं असं. हे चुलीवर तापवलं आणि त्याच्यात बाजरीच्या भाकरी चुरून खाल्ल्या की एकदम टेस्ट. साखरेची सुद्धा गरज नसायची. दूध भाकरी खाल्ली झोप मात्र एकदम जबरदस्त येईल. त्या काळात मेंढीची लोकर काढण्याचा एक कार्यक्रम असा. दरवर्षी तो कार्यक्रम ठरलेला. त्यासाठी अगोदर एक दिवस मेंढ्या धुवायला लागत. आता नाला बर्निंग होतच तिकडे. नाला बर्निंगमध्ये पाणी असलं की एक एक करून त्यांना त्यात सोडलं जाईल. त्या ओल्या झाल्या की त्यांचं वजन वाढायचं आणि मग ते अंग झटकत बरोबर पाण्याच्या बाहेर येत. एकदा दोनदा सोडल्या की जे काय मळखळ असेल तो आपोआप निघून जायचा. आणि मग मेंढ्या कातरणारे जे लोक होते त्यांच्या सोयीने एखादा दिवस मेंढ्या कातरायचा ठरायचा. मग ते काय करायचे, दोन्ही पायाच्या मंदी मेंढ्याचं मुंडकं पकडायचे आणि मेंढ्याची लोकर करा करा कात्रीने कापत. मग खाली जी लोकर सांडायची ती आम्ही जमा करायचो आणि पोत्यात भरायचो. हे काम आम्ही सगळे मुलंच करायचो. मेंढ्या एकदा कातरून झाल्या की सर्वांना गोडधोड जेवण असं. जर कातरताना एखाद्या मेंढीला काही लागलं, कातर लागली तर त्याच्यावर हळद टाकायला लागली. ती हळद टाकली की ती मेंढी आपोआप दुरुस्त होऊन जाईल, जखम तिची भरून येईल. कधी कधी मेंढ्या रानातच येत आणि त्यांना कोकरू झालं की ते ते चाटायच्या आणि त्यांनी ते एकदा चाटलं की लगेच ते कोकरू उभं राहायचं. संध्याकाळपर्यंत ते चालायला लागायचं. मग संध्याकाळी घरी येताना नाना एका बगलेत ते कोकरू पकडायचे आणि मग पुढं पुढं मेंढ्यांचे चालायचे. काही दिवस या कोकरांना त्यांच्या आईपासून बाजूला ठेवलं जायचं आणि असे सगळे जमा झालेले कोकरं कोकरं सगळे एकत्र वाडग्यातच कोंडले जायचे आणि त्यांना सेपरेटच चारा पाणी केलं जायचं. खरं तर मेंढ्याची लोकर खूप उपयोगी. आम्ही कधी त्यांच्या उशा बनवत, कधी गाद्या बनवत आणि ह्या लोकरीला सुद्धा खूप चांगला भाव मिळायचा. त्याचे व्यापारी घरपोच येत आणि ती लोकर घेऊन जात.
नाना जेव्हा थकले तेव्हा सर्वांनी मिळून त्या मेंढ्या विकायचं ठरवलं. ते विकून टाकल्या, कारण ते सांभाळणं म्हणजे फार मोठं जिकरीचं काम होतं. कधी आता मामाच्या शेतावर जाणं झालं तर लांब कुठंतरी नाना मेंढ्या घेऊन गेलेल्या असतील आणि आता थोड्या वेळातच येतील असं उगाच वाटतं आणि त्यामुळं तरी नजर त्या डोंगराकडं सातत्याने जात असते.